परंतु नंतर कुठे चौकशी भाषणात गुंडाळी, हा SIT झाली, पुढे काहीच झालं नाही. तर त्या सर्व प्रकरणाची चौकशी सुद्धा करून मुंबईतल्या नद्या स्वच्छ आपण करण्यासंदर्भात भूमिका घ्याल का, असा दुसरा प्रश्न.
सन्माननीय सदस्य प्रवीणजी दरेकर यांनी जे प्रश्न विचारला आहे तो प्रश्न नसून ते बरोबर ते समस्येवर त्यांनी बोट ठेवलेलं आहे. खरंच आहे की आमचं जे काम आहे याच्यामध्ये हे गोष्टींवर बोट ठेवणे की हे चूक आहे, हे बरोबर नाही, नोटीस देणे आहे. इम्प्लिमेंटेशनचं काम हे बऱ्याच अंशी लोकल बॉडीज करत असतात. करोडो रुपयाचा निधी, आत्ताच मी इथे येण्यापूर्वी मुळामुठाच्या संदर्भामध्ये बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये मी त्यांना ऑडिट विचारलं की तुमचं थर्ड पार्टी ऑडिट आहे का, कारण 900 कोटी, 1000 कोटी, 500 कोटी एवढ्या मोठ्या आकडे आपण देत आहोत, ते महानगरपालिका चे आयुक्त किंवा तिथले अधिकारी त्या गोष्टींना ऑपरेट करत आहेत. आम्ही फक्त काय म्हणतो, प्रदूषण झालं, कोणी म्हटलं प्रदूषणची तक्रार आहे, तर त्याच्यामुळे मी पहिल्यांदा आता असं सुरू केलंय की थर्ड पार्टी ऑडिट काय आहे ते बघायला सुरू केलंय, त्यांचं काम कुठपर्यंत आलंय, त्यांच्या कामाचा काय उपयोग आहे, STP तयार झाले तर ते नाही चालले तर त्यांच्यावर कारवाई करा. निश्चितच मी हे म्हणणार नाही की एकदम अशी परिस्थिती नाही, अगदी सन्माननीय सदस्यांनी सांगितलं अशीच परिस्थिती आहे, पण ही परिस्थिती इथपर्यंत येण्यासाठी अनेक वर्षाचा कालावधी गेलेला आहे आणि त्याला आपण एकदम एक आठवड्यात, महिना दोन महिन्यामध्ये त्याला रिपेअर करणं हे प्रत्यक्षात शक्य नसतं आणि त्याच्यासाठी त्यामुळे महत्वाकांक्षी योजना आम्ही करतोय. नदी पुनर्जीवनाच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्वाकांक्षी योजना आम्ही प्लॅन करतोय. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे ती सबमिट करायचा विचार आहे, जेणेकरून आम्ही नुसतं तुमच्या शिट्टी वाजवून मॉनिटर करणार नाही, तर आम्ही त्याच्यामध्ये भाग घेणार, आम्ही त्याच्यामध्ये क्वालिटीचं काम करणार, करून घेणार, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही नक्कीच हे आता हे माझी इच्छा आहे की मिठी नदीचं प्रदूषण कमी व्हावं, मुंबईतल्या नद्यांचं प्रदूषण कमी व्हावं आणि त्यांच्यावर कारवाया आम्ही करत राहतोय, पण त्या कारवायाचा परिणाम असा व्हावा की तो प्रदूषण कमी करण्याकडे व्हावा. याच्यासाठी आम्ही नक्कीच फारच चांगलं स्ट्रॉंग पावलं उचलत आहोत. उलट तर आता NGTने तर असं सांगितलं की जवळपास 12,000 कोटी रुपये एक नदी पुनर्जीवनासाठी, सीवेज ट्रीटमेंटसाठी द्या आणि ते आता कोर्टामध्ये तो विषय असल्यामुळे मी त्याच्यावर फार भाष्य करू शकणार नाही. आणि असंही सांगितलेलं आहे की जर नगरपालिका किंवा महानगरपालिका ह्या कायद्यांचं उल्लंघन करत असतील तर त्यांना अगदी 5 लाख रुपये, सुमारे 5 लाख रुपये फाईन द्या, प्रति नाला प्रतिदिन असा फाईन लावा असंही सांगितलंय. कारण शेवटी लोकल बॉडीजचा फार मोठी याच्यामध्ये जबाबदारी आहे. तर आम्ही नक्कीच याच्यामध्ये हे सगळे स्ट्रॉंग पावलं उचलत आहोत.
विरोधी पक्षनेता.